Washim जिल्ह्यातील रिसोड तालुक्यामध्ये दिनांक 5 नोव्हेंबर रोजी दुचाकीवर अवैधरित्या देशी दारू अवैध विक्री करणाऱ्या व्यक्तीवर रिसोड पोलिसांनी कारवाई करत 59,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदर कारवाई 5 सप्टेंबर रोजी दुपारी 4 ते 5च्या दरम्यान करण्यात आली. पोलिसांना गुप्त माहिती मिळाल्यानुसार रिसोड Washim मार्गावर एक इसम हा अवैधरित्या दुचाकीवरून देशी दारूची वाहतूक करीत होता. ही गोपनीय माहिती मिळाली असता रिसोड पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक सचिन गोखले, प्रशांत राजगुरू, रवी आढागडे रिसोड ते सवळ नजीक कबीर कुटीजवळ एका दुचाकी वाहनधारकास थांबविले असता त्यांनी आपले नाव सोनू उर्फ दीपक धम्मपाल बोरकर, वय 19, राहणार समतानगर, रिसोड असे सांगितले. त्याची झडती घेतली असता त्याच्याजवळून पुठ्ठ्याचे बॉक्स, देशी दारू संत्रा 240 बॉटल आढळल्या. देशी दारू वाहतूक क्रमांक MH 37 AB 4467, अंदाजे किंमत 40,000 असा एकूण 59,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दारूसह व्यक्तीस रिसोड पोलिसांना आणून कारवाई करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अनुज तारे, पोलीस अधीक्षक लता फड, पोलीस अधीक्षक नवदीप अग्रवाल, उपविभागीय पोलीस अधिकारी Washim यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रामेश्वर चव्हाण यांनी केली आहे. Ajinkya Bharat News करिता फुलचंद भगत.